भाजणीची चकली दिवाळीतली सर्वात खास आणि पारंपरिक डिश आहे. कुरकुरीत, तोंडात टाकताच खमंग आणि नेहमी लक्षात राहणारी. आता याचा आवाज तुम्ही ऐकू शकता किती मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे ते. तर ह्या व्हिडिओमध्ये घरगुती पद्धतीने सोप्या आणि परफेक्ट प्रमाणात भाजणीची चकली कशी बनवायची ते आपण बघणार आहोत आणि दिवाळीच्या फराळाला रंगत आणूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी सुरू करण्याआधी मैत्रिणींनो, मी आधी तुमचं खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर चकली बनवण्यासाठी सर्वात आधी तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. भाजणीचा व्हिडिओ तर तुम्ही आधी बघितलाच असेल. सगळं मेजरमेंट एकाच वाटीने घेतोय आपण. तर तीन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत पाव वाटी तेल. तर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर चकली पाण्यामध्ये विरघळते, त्यामुळे हे प्रमाण अगदी परफेक्ट हवं. आता यामध्ये घालून घेतली आहे ओवा जिऱ्याची पावडर, चवीपुरतं मीठ. त्यानंतर मी साईडला सहा वाट्या भाजणी काढून ठेवलेली आहे. थोडासा हिंग घालून घेतलाय, लाल मिरची पावडर घातलाय आणि हे तीळ घातलेले आहेत. तीळ तर चकलीमध्ये हवेच. थोडीशी हळद घालायची आहे. हळदीचं प्रमाण जास्त झालं तर चकली काळपट होते, त्यामुळे अगदी किंचित हळद घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण काय करणार आहोत, पाणी गरम झालं की ही भाजणी ह्या पाण्यामध्ये घालायची आहे आणि याला साधारणपणे पंधरा ते वीस मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे. तर प्रमाण अतिशय सोपं आहे. तीन वाट्या पाणी आणि सहा वाट्या भाजणी. भाजणीच्या निम्म पाणी इथे आपण वापरत आहोत. मी आधीही चकली केली आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने केली आहे. आजची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे. तर तुम्ही दोन्हीही व्हिडिओ चकलीचे बघू शकता आणि ट्राय करू शकता. दोन्ही पद्धतीने केली चकली अतिशय सुंदर आणि मस्त कुरकुरीत खमंग होते. तर पाण्यामध्ये भाजणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि साधारणपणे याला वीस मिनिटभर आपण असंच झाकून ठेवणार आहोत. तर मंडळी, आपण जी चकली बनवणार आहोत त्या चकलीचं आणि दिवाळीचं एक वेगळंच नातं आहे. दिवाळीच्या फराळात सगळ्यात आवडती आणि लोकप्रिय रेसिपी कुठली असेल तर भाजणीची चकली. ही चकली कुरकुरी आणि खमंग तर लागतेच, एकदा बनवली की सगळेच वारंवार मागतात. आता याला एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मळता येईल. तर ह्या पद्धतीने मी याला काढून घेतलेलं आहे. साधारणपणे आपल्या हाताला सहन होईल एवढं कोमट झालं की मळायला सुरुवात करायची आहे.
आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं पीठ थंड झालं आहे, कारण ऑलमोस्ट वीस मिनिट झालेले आहेत. आता मी याला छानपैकी मळून याचा गोळा बनवून घेणार आहे. तुम्ही याला मॅशरच्या साहाय्याने देखील मिक्स करू शकता. सुरुवातीला चमच्याचाच वापर करायचा, कारण पाणी अगदी उकळीचं असल्यामुळे खूप गरम होतं. तर अजूनही हे पीठ मला गरमच लागतंय, त्यामुळे मी याला आता हातानेच सॉरी चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घेते. जोपर्यंत हाताला सहन होत नाही, एवढं कोमट होत नाही तोपर्यंत अजिबात मळायचं नाही, कारण हाताची खूप आग होते. आता आपल्याकडे बऱ्याच पद्धती निघल्यात, गव्हाच्या पिठाची, ज्वारीच्या पिठाची, तांदळाची चकली, फुटाण्याच्या डाळीची चकली, भाजणीची चकली. पण आपण जी भाजणीची चकली बनवतो ना, त्याची गंमतच काही और आहे. जी चव भाजणीच्या चकलीला येते ती दुसऱ्या कुठल्याच चकलीला येत नाही. तर याला आता व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनही माझ्या हाताला चटका लागतोय, त्यामुळे मी थोडंसं थांबूनच याला मळून घेणार आहे. आता थोडंसं थंड झालं आहे, आता याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं एकजीव होईल आणि चकली खायला खूप सुंदर लागेल. तर तुम्ही चकली कुठल्या पिठाची बनवता मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा भाजणी बनवताना तुमच्या काही ॲडिशनल टिप्स असतील त्या देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्या पद्धतीने मी आता छान अशी मस्त याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण याला सोऱ्यामध्ये घालून याची व्यवस्थित अशी चकली बनवून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण कमी जर वाटलं तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्याचा हात लावू शकता, पण माझं अगदी परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. आणि ह्या चकलीचं वैशिष्ट्य म्हणजे याला आतून मस्त अशी पोकळ होते. तुम्ही नंतर चकली झाल्यानंतर बघू शकता. आता हे पीठ घ्यायचं, याला मऊ केलेलंच आहे आणि याला सोऱ्यामध्ये म्हणजेच किचन प्रेसमध्ये भरून छान गोलाकार अशी चकली बनवून घ्यायची आहे. तर मी हाच सोऱ्या वापरते, तुम्ही पितळेचा जरी वापरत असाल काहीच हरकत नाही, कुठल्याही सोऱ्याने केले तरी चकली गोलच होते. तर दुसरीकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता नुसती भाजणी किंवा उकड घेऊन होत नाही, तर तळताना देखील भरपूर अशा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तेल खूप गरम असेल तर चकली बाहेरून लालसर होईल आणि आतून कच्चीच राहते, त्यामुळे तळतानीच्या टिप्स देखील अगदी आठवणीनं तुम्ही लक्षात ठेवा. तर आता चकल्या बनवून घेऊया. मस्त गोलाकार छान अशा कुरकुरीत होतात. आमच्याकडे तर सगळ्यात जास्त दिवाळी फराळामध्ये संपणारा आणि मला खूप जास्त बनवणारा पदार्थ म्हणजे चकली. बाकी मी सगळं कमी करते, पण चकली मला खूप जास्त करावी लागते. तर ह्याच पद्धतीने सगळ्या चकल्या मी बनवून घेते. तुमची चकली किती काटेरी होते हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि आपली चकली अगदी मस्त काटेरी झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने अजून एक चकली तुम्हाला बनवून दाखवते.
आणि मग आपण चकली तळण्याकडे वळूया. तर दिसायला बघा अतिशय सुंदर असा आकार आलेला आहे. तर आता ह्या चकल्या तळून घेऊयात. तर सर्वात आधी काय करायचं, पिठाचा एक गोळा टाकायचा आणि ते वर येऊन फुगलं की समजून घ्यायचं तेल तयार आहे. आता तळतानाच्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्हाला सांगते. तेल खूप जास्त गरम असेल तर चकली बाहेरून लालसर होईल पण आतून कच्ची राहते आणि लूज पडते. तेल जर थंड असेल तर चकली खूप तेल पिते, म्हणजेच तेलकट होते आणि मऊ पडते. तर तळताना देखील काय करायचं, एकदम जास्त आचेवर तळलं तर पटकन रंग येईल पण चकली कुरकुरीत होणार नाही. कमी आचेवर तळलं तर तेल जास्त शोषलं जाईल. त्यामुळे चकली आपल्याला मीडियम फ्लेमवर अगदी हळूहळू तळायची आहे. त्यानंतर एका वेळेस फक्त दोन चकल्या टाकायच्यात. एका वेळी जास्त चकल्या टाकू नका, तेलाचं टेम्परेचर पटकन खाली जातं. त्यामुळे कढईचा अंदाज बघून टाका. मोठी कढई असेल तर तीन ते चार चकल्या एका वेळेस तुम्ही टाकू शकता. खूप घट्ट पीठ असेल तर चकली कडक होते आणि पातळ पीठ असेल तर तळताना चकली फुटते. त्यामुळे मी जे परफेक्ट प्रमाण सांगितले आहे त्यानुसारच तुम्ही चकली बनवा. चकली तळून झाल्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल शोषलं जाणार नाही आणि चकली तेलकट होणार नाही. गरम असतानाच चकल्या अजिबात डब्यात भरू नका, नाहीतर त्या नरम पडतात. थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये जर चकल्या ठेवल्या तर त्या मस्त कुरकुरीत राहतात. तर मैत्रिणींनो, आता हा एक घाणा तळून झालाय, आता दुसरा घाणा तळून घेते. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स देखील दिलेल्या आहेत. ह्या पद्धतीने भाजणी आणि चकली दोन्हीही बनवा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. दिवाळी स्पेशल फराळ सिरीजला खूप खूप सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मला काहीच शक्य नाही. आता अजून एक साधी सिंपल टिप म्हणजे जी मी सांगायची विसरले, ती म्हणजे चकलीला असे बुडबुडे येण्याचे बंद झाले चकली उलटवून घ्यायची. बुडबुडे बंद झाले हे चकली तळल्याचं एक सिग्नल आहे. तर तुम्ही बघू शकता आता याला छान असे बुडबुडे म्हणजे बबल्स येत आहेत. हे बंद झाल्यानंतर चकली आपल्याला उलटवून घ्यायची आहे. तर ही चकली अगदी मस्त पंधरा दिवस तशीच कुरकुरीत राहते. आता तोपर्यंत डब्यात शिल्लक राहत नाही तो भाग निराळा. तर अतिशय मस्त कुरकुरीत, खायला देखील एकदम चवदार अशी चकली झालेली आहे. आता बुडबुडे बंद झालेत, मी याला काढून घेते. ह्याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या मस्त बनवून घेतल्यात. खूप काळपट वगैरे होईपर्यंत अजिबात तळायच्या नाही. साधारणपणे हा कलर आला की चकली काढून घ्यायची. तर आता ह्या चकल्या मी मस्त बाउलमध्ये काढून घेतल्यात, तुम्ही बघू शकता. तर छान कुरकुरीत चकली तुम्ही देखील बनवा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा.
आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.